नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिवमहापुराणातील अतिशय छान आणि प्रभावी असा एक उपाय बघणार आहोत आणि तो उपाय आपल्याला करायचा आहे फक्त आणि फक्त ह्या चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुढीपाडव्यापासनं चैत्र नवरात्री हा 9 दिवसांचा प्रकट नवरात्रीचा काळ सुरू झालेला आहे आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणी करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे आणि काय करायचं आहे हे ऐकण्यासाठी, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आपण आधी सर्वात आधी आपण बघून घेऊया की हा उपाय कोणी करायचा. तर ज्यांना आपल्या वास्तूमध्ये सतत भीती वाटते, कुणीतरी घरामध्ये आहे अशी शंका वाटते, त्याचप्रमाणे त्यांचं आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये मन बेचैन राहतं, सतत काही ना काही आजारपणं असतात, घरातील कुटुंबातील सर्व व्यक्ती काही ना काही कारणाने किंवा एखादी व्यक्ती काही ना काही कारणाने आजारी असते, ती व्यक्ती स्वतः आजारी असते, खूप जुने आजार त्या व्यक्तीला जडलेले आहे, दवाखाने केले, डॉक्टरांकडे गेलो, खूप तपासण्या केल्या तरीही रोगांवर इलाज होत नाही, अशा सर्व व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय फक्त नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचा आहे. तर हा उपाय काय करायचा आहे, तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमधल्या कुठल्याही एका रात्री एका तांब्यामध्ये जल म्हणजे पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक बेलपत्र टाकायचं आहे आणि ते बेलपत्र रात्रभर तुम्हाला देवाजवळ ठेवायचं आहे.
थोडंसं असं घर पण दिसू.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर तो बेलपत्रयुक्त पाण्याने भरलेला कलश आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे.
थोडंसं असं घर पण दिसते.
तुमच्या घरामध्ये जेवढ्या रूम असतील तेवढ्या संपूर्ण रूममध्ये हा कलश फिरवून आपल्याला हा कलश न्यायचा आहे एका कडुलिंबाच्या झाडाखाली. संपूर्ण कलश आपल्याला घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी तुमच्या घराच्या जवळपास कडुलिंबाचं झाड असेल त्या ठिकाणी आपल्याला हा कलश नेऊन त्या कडुलिंबाच्या पायथ्याशी हे संपूर्ण पाणी, बेलाचं पानयुक्त असलेलं पाणी अर्पण करायचं आहे.
तो बेलपत्र दिसू दे.
अशी मान्यता आहे की कडुलिंबाच्या झाडाखाली सकाळच्या वेळेला सर्व प्रकारचे देवता वास करतात, लक्ष्मी माता, गणेश भगवान, त्याचप्रमाणे शंभू महादेवांचं वास्तव्य कडुलिंबाच्या झाडाखाली सकाळच्या म्हणजे पहाटेच्या वेळी असतं, त्यामुळे हे पाणी आपल्याला या कडुलिंबाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. तर नक्की हा उपाय करून बघा आणि फरक तुम्हाला नक्की झालेला जाणवेल.